नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता अर्जुन हा आप्पीला सांगत असतो की हे बघा दीपा, मी तुला सांगतोय, तुझी लहान भावंड आहेत आणि त्यांना सांभाळण्याची आणि मोठे करण्याची जबाबदारीसुद्धा तुझ्यावरती आहे. पण दीपा, एक गोष्ट तू लक्षात घे, तुझी जर इच्छा नसेल तर तू अपर्णा बनून नको येऊ, कारण तुझ्या मनाच्या इच्छेविरुद्ध मी काहीच करू शकत नाही. जातो मी, असे म्हणत आता अर्जुन दीपाला हात जोडतो. तेवढ्यात आता राजा म्हणतो की साहेब जरा थांबा ना, म्हणजे आम्ही कसं आहे ना एकमेकांशी जरा बोलतो आणि मग तुम्हाला सांगतो, फक्त तुम्ही थोडा वेळ थांबा. असे म्हणत आता राजा हा दीपाचा हात धरतो आणि ते दीपाला बाजूला घेऊन जातो. अर्जुन आता तिथेच थांबलेला असतो. आता एका ठिकाणी तिथेच बसलेला असतो. अर्जुन विचार करतो की आप्पी, मी हे सगळं आपल्या अमोलसाठी करतो आणि तू जिथे कुठे असशील ना मला बघत असशील आणि प्लीज मला पुन्हा माफ कर, कारण मला हे नाविलाज आणि अमोलसाठी करावं लागतं. असे वर बघत आता अर्जुन आप्पीला सांगतो. इकडे आता राजा हा दीपाला घेऊन बाजूला येतो आणि म्हणतो की अगं दीपा, प्लान काही वाईट नाही आहे, अगं आपल्याला खूप पैसे मिळतील आणि असे वडापावच्या गाडीवरती किती पैसे मिळणार आहे. तेव्हा आता दीपा म्हणते की नाही नाही, मला अजिबात असं करायला जमणार नाही, खूप घाणेरडा प्लान आहे बरं का, आणि हा प्लान आपल्या अंगलट देखील येऊ शकतो. म्हणते की माझ्या लहान चिल्ली पिल्लींना सोडून मी कुठेही जाणार नाही. तेव्हा आता राजा म्हणतो की अगं रस्त्यावरची ते पोरं उचलून आणली माझ्यासाठी, तुला कसं काही नाही वाटत आणि ते काही नाही, तुला हा जावंच लागेल. दीपा म्हणते की नाही नाही राजा, मी अजिबात जाणार नाही. दीपा म्हणते की अरे राजा, मी पाववाड्याच्या गाडीवरती पैसे कमवते ना पैसे. राजा म्हणतो किती पैसे कमवते? अगं त्या किराणा दुकानदाराने आपला किराणा बंद केला आहे, 6 महिने झाले, आपल्यावरती उपासमारीची वेळ येईल आणि त्या गाडीवरती असे आपल्याला किती पैसे भेटतात? दीपे, ते काही नाही, अजिबात चालणार नाही, तुला त्याच्यासोबत जावंच लागेल, असे आता राजा हा दीपाला सांगतो. दीपा आता रडू लागते. तर राजा म्हणतो की हे बघ, रडू नको, ह्या पोरांना जर मोठं करायचं असेल ना तर आपल्याला त्यासाठी पैका लागेल, पैका, आणि पैसा काही झाडाला मिळत नाहीये. दीपा काहीच बोलत नसते. तेव्हा राजा म्हणतो ठीक आहे, मग आता त्या तुझ्या लहान लहान पोरांचे ना मुर्दे बघायला तू तयार राहा. तेव्हा दीपाला धक्का बसतो. मोठे डोळे करून दीपा आता राजाकडे बघू लागते. राजा म्हणतो की हे बघ, ते माझे बहीणही लागत नाही आणि भाऊही लागत नाही. राजा म्हणतो की हे बघ दीपा, तू जर गेली नाही तर त्या मुलांना ना मी कामालाच लावतो आणि नाही तर त्यांचे मुर्देच पाडतो. दीपाला आता मोठा धक्का बसलेला असतो. काय करावे आणि काय नाही हे आता दीपाला सुचतच नसतं. राजा म्हणतो की हे बघ दीपे, अगं तू गेल्यानंतर ना त्या मुलांना मी अगदी व्यवस्थित सांभाळतो, तसं मी तुला वचन देतो, तू त्या साहेबांबरोबर जा. इकडे आता दीपा विचार करते की या राक्षसाचं जर आता ऐकलं नाही ना, खरंचच हो ह्यो काही बी करीन. तेव्हा आता राजा आता दीपाकडे बघतो. दीपा विचार करू लागते.
राजा म्हणतो, दीपे काय झालं सांग ना. विचार करून आता दीपा म्हणते, ठीक आहे जाते मी. तेव्हा आता राजा म्हणतो, चल चल पटकन साहेबांकडे जाऊन साहेबाला सांगू. दोघेही आता अर्जुन समोर येतात. राजा म्हणतो की साहेब ही यायला तयार आहे. आणि तेवढ्यात आता राजा ते बोलणे ऐकताच अर्जुन उभा राहतो आणि अर्जुन म्हणतो की मला दीपाच्या तोंडातून ऐकायचंय. दीपा काही बोलत नसते. तेव्हा आता राजा म्हणतो की अगं बोल ना. तेव्हा अर्जुन आता राजाकडे बघतो. तर आता राजा म्हणतो की अगं दीपा बोल ना, सांग त्यांना तू यायला तयार आहेस म्हणून. आणि त्यानंतर आता दीपा म्हणते मी तयार आहे. ते ऐकून अर्जुन खुश होत दीपाचे आभार मानतो आणि हात जोडून म्हणतो की हे बघ दीपा, तुझ्या भावंडांना मी कधीच काही कमी पडू देणार नाही. आणि त्यानंतर आता त्या पैशांकडे बघत राजा म्हणतो, साहेब तेवढे पैसे देत आहे ना. हातातील तो 500च्या पैशाचा बंडल आता पटकन अर्जुन हा आता राजाकडे देतो. राजा खुश झालेला असतो. इकडे आता अर्जुन म्हणतो की दीपा पण तुला माझ्यासोबत येण्याच्या अगोदर तुला अप्पी बनावं लागेल. तर आता दीपा ही आता अर्जुनकडे बघू लागते. इकडे आता चिंचुके हा अर्जुनला फोन लावू लावू थकलेला असतो. चिंचुके आता आर्याला म्हणतो की मॅडम अहो साहेबांचा काही फोनच लागेनासा झालाय. आर्या म्हणते की हे सगळं तुमच्यामुळे होतंय. चिंचुके म्हणतो की अहो मॅडम आजकाल साहेब असं का वागतायत आणि का वागायला लागले तेच काही कळत नाहीये. आर्या म्हणते की आता दुसरे जर साहेब आले तर कधीच ते केस आपल्या हातातून काढून घेतील ना, ते सुद्धा आपल्याला कळणार नाहीये, एवढं लक्षात ठेवा चिंचुके. चिंचुके म्हणतो की मॅडम मला तर वाटतंय की साहेबांना काहीतरी आज कळायलाच हवं आणि कळेल. तेव्हा आता आर्या म्हणते की काहीही बोलू नका, असं जर असतं तर त्याने तुम्हाला त्याच्यासोबत नेलं असतं. चिंचुके म्हणतो हो मॅडम ते सुद्धा बरोबरच आहे. विचार करत आता चिंचुके म्हणतो की मॅडम मी एक काम करतो, मी साहेबांच्या घरी फोन करतो. विचार करत आता आर्या म्हणते ठीक आहे लावा फोन, पण फोन लावल्यानंतर स्पीकरवर टाका. पटकन आता चिंचुके फोन लावतो आणि तेवढ्यात आता बापूला फोन लावताच आता चिंचुके म्हणतात की साहेब आले म्हणजे निघालेत का? तेव्हा आता बापू म्हणतो की अरे अप्पीला शोधायला ना अर्जुन सकाळीच बाहेर पडला. तेव्हा आता स्पीकरवर टाकताच आता आर्याला ते सगळं समजलेलं असतं. विनायक म्हणतो की पण काय झालं अर्जुन तर तिकडे काही सगळं व्यवस्थित आहे ना? तेवढ्यात आता आर्या म्हणते की बाबा जर अर्जुनने आज अपर्णाला आणलं नाही ना तर ही केस आमच्या हातातून गेलेली असेल. आर्या म्हणते की तो इकडे आलेला नाही. तेव्हा आता विनायक म्हणतो की अगं काय चाललंय, सकाळी इकडून तर निघाला आणि तिकडून जाताना सुद्धा तुम्हाला सांगून गेला असेल ना. चिंचुके म्हणतो की नाही, साहेबांचं आजकाल काय चाललंय ना तेच काही कळायला मार्ग नाहीये. ते ऐकून आता बापू म्हणतात की विनायकराव अहो अर्जुन एवढं बेजबाबदारपणे कधीच वागणार नाही.
चिंचुके म्हणतात की बापू, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सगळं काही आता बघून घेतो. आणि फोन ठेवताच आता आर्या म्हणते की चिंचुके, घरच्यांना कशापायी टेन्शन द्यायला नको होतं आपण. चिंचुके म्हणतो, मॅडम, आपल्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. इकडे आता विचार करत आर्या म्हणते की मला वाटतंय की अर्जुनला असं काहीतरी कळालंय जे त्याला आपल्याला सांगायचं नाहीये. इकडे आता अमोल हा बेडरूममध्ये स्टडी करत असतो. तेवढ्यात रुपाली आता अमोलसाठी खायला घेऊन येते आणि पाठीमागून आता दीपू आणि मोना सुद्धा तिथे आलेली असते आणि पटकन आता रुपाली ते सगळेजण येतात. अमोल आता ड्रॉइंग काढत असतो आणि ती अप्पीसाठी ड्रॉइंग काढत असताना त्या सगळ्यांना बघून पटकन अमोल आता त्याची वही लपवतो. तेवढ्यात आता स्वप्नील म्हणतो की काय लपवतोय? तेव्हा अमोल म्हणतो की सरप्राईज आहे ते, मासाठी मी बनवतोय. तेव्हा आता दीपक म्हणतो की बरोबर आहे, तुम्हाला कसं सांगणार, त्याच्या अप्पीमासाठी बनवतोय ना. तर अमोल म्हणतो हो हो, बरोबर ओळखलं दीपू मामा. तर सगळेजण खुश होतात. तेवढ्यात मोना म्हणते की छोट्या सरकार, पण तुमची मा आज जर आली नाही तर? ते ऐकून आता अमोल हा चेहरा बारीक करतो. दीपक म्हणतो की काय येणार नाही त्यांची मा, छोटे सरकारची मा नक्की येईल, तू असं कशाला बोलतेस? तेवढ्यात आता अमोल म्हणतो, मोठे काका, तुम्हाला सुद्धा असंच वाटतं का माझी मा आज सुद्धा येणार नाही म्हणून? तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की अरे, तुझे बाबा म्हणाले ना, तेव्हा नक्कीच तो अप्पीमाला घेऊन येईल. ते ऐकून आता अमोल खुश होतो. आणि इकडे आता मोना ही तसं बोलताच इकडे रुपाली म्हणते की हे बघ, तू आता नाश्ता करून घे, तुझी मा येणार आहे ना. पटकन आता अमोल हा नाश्ता करू लागतो. इकडे आता दीपक हा मोनाला बोलू लागतो. दीपक म्हणतो की कालपासून अमोलला किती त्रास होतोय तुला माहिती आहे ना, कशाला बोललीस मोना तू असं? तेवढ्यात आता स्वप्नील हा दीपकला समजावू लागतो आणि म्हणतो की हे बघ दीपक, तू काही चिडचिड करू नकोस. दीपक म्हणतो की आज जर जेजू दीदीला घेऊन आले ना तर लगेचच स्वप्नील म्हणतो की मग तर देवच पावला म्हणायचा. आणि स्वप्नील मी आलोच असे म्हणत बाहेर निघून जातो. इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सगळे मीडियावाले आलेले असतात आणि ते आर्या, चिंचुके आणि तो नवीन ऑफिसर यांना प्रश्न विचारत असतात. मीडियावाले म्हणतात की आज तपासाचा शेवटचा दिवस, एवढे दिवस तपास केला पण तरीही मॅडमचा काही शोध लागला नाही, यावरती तुम्हाला काय म्हणायचंय? आणि तेवढ्यात आता ते आमदार म्हणतात की तुम्ही जे ऐकलंय ते खरं आहे, त्यासाठी लवकरात लवकर ही केस दुसऱ्या अधिकाऱ्याकडे सोपवली जाईल. आणि टीव्हीवरची ती न्यूज ऐकून आता इकडे स्वप्नील, विनायकराव, बापू सगळेजण त्यांना मोठा शॉक बसलेला असतो आणि मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुनच्या हातातून ही केस निघून जाणार असे आता सगळ्यांना समजलेलं असतं. मीडियावाले म्हणतात की म्हणजे तुमचाच तुमच्या अधिकाऱ्यावरती विश्वास नाही असं का? तेव्हा आता लगेच DIG sir म्हणतात की नाही नाही, आमच्या प्रत्येक पोलीस अधिकाऱ्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. DIG sir म्हणतात की काही तंत्रज्ञानाच्या अभावामुळे आम्हाला आता अजून काही टीमची गरज आहे आणि त्यामुळेच आम्ही हा तपास दुसऱ्या अधिकाऱ्याकडे सोपवतोय आणि लवकरात लवकर अपर्णा मॅडमबरोबर जे काही झालंय ना ते सगळं आम्ही समोर आणून अपर्णा मॅडमबद्दल जे काही आहे ते लवकरात लवकर आम्ही समोर आणू, असे आता DIG sir मीडियावाल्यांना सांगतात. आणि इकडे आता ती सगळी बातमी ऐकून बापू आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. बापू आता ते ऐकून सगळ्यांना सांगतात की हे बघा, हे जर असं झालं ना तर मग अपर्णाचा तपास कधीच लागू शकत नाही, कारण अर्जुन जेवढी गांभीर्याने ही केस लढत होता तेवढा कोणताच अधिकारी लढवणार नाही. विनायकराव आता बापूला समजावू लागतात. विनायकराव म्हणतात की अर्जुन अजून आलेला नाही आहे, तेव्हा अजूनही केस हातातून गेलेली नाही, तुम्ही काही काळजी करू नका. तर रुपाली म्हणते की आता काहीच खरंच नाही, अखेर भाऊजींच्या हातातून ही केससुद्धा निसटून चालली. इकडे आता अमोल हा त्याच्या बॉक्स उघडतो, पण त्याच्या बॉक्समध्ये आता ड्रॉइंग काढण्यासाठी रबर नसतं. तेव्हा आता अमोल म्हणतो की अरे बॉक्समधलं रबर कुठे गेलं, खाली असेल, असे म्हणत पटकन आता अमोल पळत पळत खाली जाऊ लागतो. इकडे आता चिंचुके आणि आर्या बाहेर येते. चिंचुके म्हणतो की साहेब काही जास्त वेळ थांबणार नाही आणि लवकरच आता ही केस मला वाटतंय की दुसऱ्या अधिकाऱ्याकडे देता येईल. आर्या म्हणते की चिंचुके तुम्ही आत्ताची आत्ता एक काम करा, ताबडतोब तुम्ही अर्जुनला फोन लावा. चिंचुके म्हणतो की अहो मॅडम, मगाशीच मी त्यांना फोन लावत होतो पण ते काही फोनच उचलत नाहीये. आणि तेवढ्यात आता अर्जुनची गाडी तिथे येते आणि अर्जुनची गाडी बघताच आर्या म्हणते की चिंचुके अर्जुन आला. पटकन आता मीडियावाले आणि सगळेजण बाहेर येतात. तर अर्जुन त्याच्या गाडीतून आता सगळ्यांच्या समोर येतो आणि गाडीतून उतरताच आता मीडियावाले आणि सगळेजण आता अर्जुनकडे बघत असतात. आणि तेवढ्यात आता मीडियावाले म्हणतात की सर, सकाळपासून तुम्ही बेपत्ता आहात, अपर्णा मॅडम बेपत्ता झालात, सकाळपासून तुमचा तपास नाही, तेव्हा तुम्ही अपर्णा मॅडमबद्दल काही सांगणार का? आणि आता अर्जुन हा TV समोर आलेला असतो आणि सगळेजण आता अर्जुनकडे बघत असतात. तर अर्जुन आता त्यांच्याकडे बघू लागतो आणि सगळ्यांकडे बघत आता एकटक नजरेने अर्जुन पटकन त्याच्या गाडीचा दरवाजा उघडू लागतो. सगळेजण आता अर्जुनकडे बघत असतात आणि इकडे आता विनायकराव, बाप्पू, रुपाली, मोना, दीपक सगळेजण आता घरामध्ये अर्जुनला टीव्हीवरती बघत असतात. आणि अखेर आता अर्जुन त्याच्या गाडीचा दरवाजा उघडतो आणि तेवढ्यात आता गाडीचा दरवाजा उघडताच नवी कोरी भरजरी साडी घातलेली एक बाई गाडीच्या बाहेर पाऊल टाकते. सगळेजण आता तिकडे बघू लागतात. तर आता इकडे अमोलसुद्धा खाली पळत पळत येऊन आता सगळ्यांच्या समोर TV बघू लागलेला असतो. त्यात आता दीपाचा हात बाहेर येताच मोठ्याने अमोल ओरडतो की मा. तेव्हा त्या सगळेजण आता अमोलकडे बघू लागतात आणि तेवढ्यात आता दरवाजा उघडून दीपा म्हणजेच आप्पी आता सगळ्यांच्या समोर आलेली असते. आणि आता आप्पीला बघून मीडियावाले, आर्या आणि चिंचुके सगळेजण अवाक झालेले असतात. तर इकडे आता बाप्पू विनायकराव सगळ्यांना आनंदाचा तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि सगळेजण आता सगळ्या जणांनी तोंडात बोट घातलेले असते. तर अमोल खूपच खुश झालेला असतो. रुपालीने तोंडाला हात लावलेला असतो आणि आपली आप्पी पुन्हा परत आली याचा आता सगळ्यांसमोर सगळ्यांना आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. हात करत आता हसतच अमोल म्हणतो की माझी मा आली आणि माझी मा सगळ्यात बेस्ट. इकडे आता आप्पी ही सगळ्यांसमोर आलेली असते. अर्जुन आता आप्पीकडे तर आप्पी अर्जुनकडे बघते. आणि आता इकडे तो गुंड बिरजूकडे आलेला असतो. बिरजूचा माणूस आता बिरजू समोर येत म्हणतो की अहो, आम्ही तर तुमचे गुलाम साहेब, तुम्ही आम्हाला आदेश केला आणि आम्ही तुमचं ऐकलं नाही, असं कधी झालंय का? असे म्हणत ताबडतोब आता खऱ्या आप्पीच्या अंगावरचं कंबल बाजूला करताच आता बिरजूने आप्पीला बघितलेलं असतं आणि बिरजू खूप खुश झालेला असतो. आणि इकडे आता अर्जुन हा मीडियावाल्यांसमोर आता आप्पीला घेऊन आलेला असतो. तर मीडियावाले आता आप्पीला प्रश्न विचारू लागतात. मीडियावाले म्हणतात की मॅडम, आपण कुठे होतात आणि आपल्यासोबत काय घडलं ते आम्हाला सांगताल का? आणि एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून तुम्ही वाचल्या तरी कशा, असे प्रश्न आता मीडियावाले करतात. तपासाच्या शेवटच्या दिवशी मॅडम तुम्ही सापडल्या ही तर आश्चर्याची गोष्ट आहे. तुमची आणि अर्जुन सरांची गाठ कुठे पडली, असे प्रश्न आता मीडियावाले आप्पीला करतात. इकडे आता मीडियावाले म्हणतात की अपर्णा मॅडम, तुमची कामाची पद्धत सगळ्यांनी बघितली आहे, तेव्हा आता ॲक्सिडेंटमधून बाहेर आल्यानंतर तुम्ही तुमच्या कामाचा आराखडा कसा तयार केला आहे, असे प्रश्न आता मीडियावाले आप्पीला करतात. मीडियावाले म्हणतात की जिल्ह्याच्या अधिकारपदी तुम्ही तो सगळा कारभार आता लगेचच स्वतःच्या हाती घेणार आहात का, की उपचारासाठी तुम्ही थोडे दिवस थांबणार आहात, असे प्रश्न एका पाठीमागून एक मीडियावाले करत असतात. आप्पी फक्त त्यांच्याकडे बघतच असते. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की एक मिनटं, मला वाटतंय अपर्णा मॅडम तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देतील, पण आत्ता त्यांची तब्येत व्यवस्थित नाही आहे, तेव्हा मला वाटतंय की आपण त्यांच्यासाठी वेळ द्यायला हवा. तेव्हा आता अर्जुन म्हणतो हे बघा, ॲक्सिडेंट झाल्यानंतर 2 दिवस अपर्णा मॅडम बेशुद्ध होत्या. एका गावातील माणसांनी त्यांना मदत केली, त्यांच्यावरती उपचार केले आणि त्यावेळेस त्यांना शुद्ध आली, पण त्यानंतर मात्र त्यांना एवढं काही आठवत नाही आहे. मीडियावाले म्हणतात की त्या माणसाचं नाव आम्हाला कळेल का? अर्जुन म्हणतो की नाही, त्या माणसांनी त्याचं नाव सांगायला मनाई केलेली आहे आणि हे बघा, आपण आता अपर्णा मॅडमला वेळ द्यायला हवा. अर्जुन म्हणतो की त्या ट्रीटमेंट घेतील, उपचार करतील, व्यवस्थित यांच्यावरती उपचार झाल्यानंतर त्या बऱ्या होतील आणि मग पुन्हा त्या कारभार हाती घेतील. मीडियावाले म्हणतात की सर, ये एक इन्स्पेक्टर म्हणून तुम्ही अपर्णा मॅडमला शोधलं, पण एक नवरा म्हणून तुमची काय भावना असेल? तेव्हा आता अर्जुन म्हणतो, खरं तर गेले 10 दिवस माझ्यासाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी खूपच वाईट दिवस होते हे. अर्जुन म्हणतो की मला एक 8 वर्षाचा मुलगा आहे, तुम्हाला माहितीच आहे, आणि त्याची आई येणार या आशेने तो आजपर्यंत जगतोय, कारण त्याचं त्याच्या आईवर खूप प्रेम आहे, असे आता अर्जुन मीडियावाल्यांना सांगतो. अर्जुन म्हणतो की माझ्या मिसेस सौ अपर्णा सुरेश माने सापडल्या, याच्याबद्दल खरंच मला खूप आनंद होतोय. मीडियावाले म्हणतात की अर्जुन सर, मॅडमला कधीपर्यंत बोलता येईल? तेव्हा आता अर्जुन म्हणतो, तुम्ही कॉपरेट केले ना तसंच कॉपरेट करा, मला विश्वास आहे ठीक झाल्यानंतर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देतील. इकडे आता बिरजू हा खऱ्या आप्पी समोर येतो आणि म्हणतो की ओ कलेक्टर मॅडम, 4 पुस्तकं वाचली, हुशार झाली, कलेक्टर झाली आणि नंतर मला शहाणपणा शिकायला लागलीस का? आप्पी आता बेशुद्ध असते. जे जे म्हणतो की हवेतच उडायला लागली आणि माझ्यावरती कारवाई केली, एवढंच नाही तर माझ्या माणसाला आतमध्ये टाकलं. आणि जीजी म्हणतो म्हणूनच मी हिची अशी अवस्था केली, असे म्हणत जीजी हसू लागतो. त्याचा माणूससुद्धा आता खुश झालेला असतो. त्यानंतर आता जीजी पुन्हा अपर्णा समोर येत म्हणतो की अपर्णा, सुरेश माने मला आडवं येणाऱ्यांना मी आडवं करून पुढे जात असतो, एवढं तू लक्षात ठेव. तेव्हा आता जीजी म्हणतो की मी तुला सांगितलं होतं गोडीत राहाल तर फायद्यात राहाल. जीजी म्हणतो की कलेक्टर बाई, आता तुमच्या कुटुंबाला, तुमच्या नवऱ्याला आणि तुमच्या मुलाला भेटायची इच्छा तुम्ही सोडून दिली ना तरीसुद्धा चालेल, तुम्ही आता त्यांना कधीच भेटू शकणार नाही आणि अशाच अवस्थेत तुम्ही इथेच सडत राहा, असे म्हणत आता जीजू मोठ्या मोठ्याने हसू लागतो. जीजी म्हणतो कळलं का माझा तडाखा कसा असतो ते, आणि पुन्हा जीजी हसू लागतो. तर आता तिकडे दीपा ही आप्पी बनून आता सगळ्यांच्या समोर आलेली असते. तर इकडे आता खरी आप्पी ही जीजीच्या ताब्यात असती. तेव्हा आता खरी आप्पी जीजीच्या ताब्यातून सुटून पुन्हा कशी घरी येणार? तर आता तोपर्यंत खोटी आप्पी म्हणजे दीपा कसं आप्पी बनून राहणार हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.